नमस्कार. हाय डेन्सिटी एनर्जी स्टोरेजच्या जगात एखाद्या उपकरणाचं खरं मूल्य आणि त्याचं आयुष्य हे त्याच्या आत असलेल्या इंटेलिजन्सवर म्हणजे बुद्धिमत्तेवर अवलंबून असतं. तर आज आपण याच बुद्धिमत्तेबद्दल बोलणार आहोत, एका अशा जबरदस्त तंत्रज्ञानाबद्दल जे बॅटरीला फक्त एक वस्तू नाही, तर एक स्मार्ट मालमत्ता बनवतं.
एक साधा प्रश्न विचारूया. सध्या जी एनर्जी स्टोरेज सिस्टम वापरली जाते ती एक मालमत्ता आहे की एक प्रकारची जबाबदारी? मला वाटतं पारंपरिक बॅटरी सिस्टमबद्दलच्या आपल्या कल्पनांना आव्हान देण्याची वेळ आता आली आहे.
बघा, सक्रिय बुद्धिमत्तेशिवाय अगदी सर्वोत्तम बॅटरी सेल्स सुद्धा मोठ्या आणि अनेकदा आपल्या डोळ्यांना न दिसणाऱ्या धोक्यांना सामोरे जातात. चला तर मग पाहूया, हे धोके नेमके आहेत तरी कोणते?
यातला सगळ्यात मोठा आणि धोकादायक प्रकार म्हणजे थर्मल रनअवे. यात होतं काय की बॅटरी जास्त गरम झाल्यामुळे एक धोकादायक साखळी प्रक्रिया सुरू होते, जी नियंत्रणाबाहेर जाऊ शकते. अनमॅनेज सिस्टममध्ये हा एक खूप मोठा धोका असतो. दुसरा मोठा धोका आहे ओव्हर डिस्चार्ज. म्हणजे जेव्हा बॅटरी तिच्या सुरक्षित क्षमतेपेक्षा जास्त डिस्चार्ज होते, तेव्हा तिच्या आतल्या सेलची क्षमता कायमची खराब होते आणि साहजिकच तिचं आयुष्य खूप कमी होतं. आणि तिसरा, जो सगळ्यांनाच अनुभवायला येतो, तो म्हणजे कपॅसिटी फेड. म्हणजे काळाबरोबर बॅटरीची चार्ज धरून ठेवण्याची क्षमता कमी होत जाते, पण योग्य व्यवस्थापनाशिवाय ही प्रक्रिया खूप वेगाने होते आणि बॅटरी लवकर निकामी होऊन जाते. मग ह्या सगळ्यावर उपाय काय? तर उपाय आहे या पॅसिव्ह सेल्सना एका अत्याधुनिक कमांड सेंटरद्वारे सेल्फ अवेअर हाय परफॉर्मन्स मालमत्तेत बदलणं. म्हणजेच डम्ब स्टोरेजकडून ऑपरेशनल इंटेलिजन्सकडे एक मोठं स्थित्यंतर घडून आणणं.
हे म्हणजे जणू दोन वेगळे जग आहेत. एका बाजूला आहे डम्ब स्टोरेज, जे पॅसिव्ह आहे, काही घडल्यावर रिॲक्ट करतं आणि एकटं पडलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला आहे PuREPower intelligence, जे ॲक्टिव्ह, प्रोॲक्टिव्ह आणि कनेक्टेड आहे. हा फरक फक्त तांत्रिक नाही, तर तो संपूर्ण विचारसरणी आणि क्षमतेमधला आहे. तर आपण ज्या इंटेलिजन्सबद्दल बोलतोय तेच आहे हे स्मार्ट बीएमएस. PuREPowerचं पाचव्या पिढीचं एमसीयू आधारित स्मार्ट बॅटरी मॅनेजमेंट सिस्टम हे एक कमांड सेंटर आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर याचा मुख्य उद्देश आहे सुरक्षितता वाढवणं, बॅटरीचं आयुष्य वाढवणं आणि प्रेडिक्टिव्ह मेंटेनन्सद्वारे केलेल्या गुंतवणुकीवर जास्तीत जास्त परतावा मिळवून देणं.
चला, आता जरा आणखी खोलात जाऊन पाहूया की ही बुद्धिमत्ता बॅटरीच्या आयुष्यावर सक्रियपणे कसं नियंत्रण ठेवते. इतर सिस्टम्स ज्या फक्त वापरल्या जातात आणि झिजतात, त्यांच्या अगदी उलट हे तंत्रज्ञान बॅटरीच्या संपूर्ण आयुष्यात तिचं आरोग्य जपण्यासाठी सक्रियपणे हस्तक्षेप करतं. यातलं पहिलं वैशिष्ट्य आहे डायनॅमिक इक्वलायझेशन. हे प्रत्येक सेलवरील व्होल्टेज समान ठेवतं, त्यामुळं कोणताही एक सेल जास्त ताणाखाली येत नाही.
दुसरा आहे इंटेलिजंट डीप स्लीप, म्हणजे बॅटरी वापरात नसताना चार्ज आणि तिची रचना टिकवून ठेवणं. आणि तिसरं फुल ट्रेसेबिलिटी, जे बारकोडद्वारे बॅटरीच्या उत्पादनाची सगळी माहिती आयुष्यभर जपून ठेवतं.
ही सिस्टीम फक्त स्वतःपुरती हुशार नाहीये, तर ती बाहेरच्या जगाशीही जोडलेली आहे. कॅनबस कम्युनिकेशनमुळे इन्व्हर्टरशी अचूक संवाद साधला जातो. दर 3 मिनिटांनी डेटा क्लाउडवर लॉग होतो. डिजिटल पद्धतीने बॅटरीच्या आरोग्याचा रिपोर्ट काढता येतो आणि OTA म्हणजे ओव्हर the air अपडेट्समुळे तिचे अल्गोरिधम आणि सुरक्षा नेहमीच अद्ययावत राहते. म्हणजे ही एक ब्लॅक बॉक्स मालमत्ता नसून एक पारदर्शक आणि अपग्रेडेबल मालमत्ता आहे.
आता आपण येतोय पुढच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर. हे तंत्रज्ञान केवळ बॅटरीचं संरक्षण करण्यापुरतं मर्यादित नाही, तर ते तिच्या भविष्याचा अंदाज लावण्यासाठी प्रिडिक्टिव्ह इंटेलिजन्सचा वापर करतं. आणि हा एक खूप मोठा बदल आहे, म्हणजे रिॲक्टिव्ह संरक्षणाकडून थेट प्रिडिक्टिव्ह इंटेलिजन्सकडे.
बॅटरी इंटेलिजन्सची ही उत्क्रांती खूपच रंजक आहे, नाही का? सुरुवातीला होतं बेसिक BMS, जे फक्त रिॲक्टिव्ह संरक्षण द्यायचं. त्यानंतर आलं ॲडव्हान्स्ड BMS, जे ॲक्टिव्ह मॅनेजमेंट करायचं. आणि आता आपल्याकडे आहे पाचव्या पिढीचं AI BMS, जे प्रिडिक्टिव्ह इंटेलिजन्सवर काम करतं. खरंच हा एक महत्त्वपूर्ण उत्क्रांतीचा टप्पा आहे.
तर हे AI नेमकं करतं तरी काय? ते डिस्चार्ज कर्व्हच्या आधारावर बॅटरीचं उर्वरित आयुष्य किती आहे याचा अंदाज लावतं. AI guardian system बंद पडण्याआधीच लहान सहान अनियमितता ओळखून धोक्याची सूचना देतं. आणि समजा वीज गेलीच तर रिअल टाइम डेटानुसार कोणत्या महत्त्वाच्या सर्किट्सना प्राधान्य द्यायचं हेही ते ठरवतं. थोडक्यात सांगायचं तर ही सिस्टम समस्या येण्यापूर्वीच तिचा अंदाज घेऊन त्यावर उपाययोजना करते.
या सगळ्या माहितीचा निष्कर्ष काय? तर तो असा की हे तंत्रज्ञान केवळ एक वैशिष्ट्य नाहीये, तर एका दीर्घकाळ चालणाऱ्या आणि विश्वासार्ह गुंतवणुकीचा पाया आहे. ही एक वापरून फेकून देण्याची वस्तू नसून एक इंजिनियर्ड मालमत्ता आहे.
आणि या सगळ्या दाव्यांचा सर्वात मोठा पुरावा काय? तो आहे तब्बल 12 वर्षांची वॉरंटी. हा केवळ एक आकडा नाही, तर या तंत्रज्ञानाच्या भविष्याला सामोरे जाण्याच्या क्षमतेवरचा विश्वास आहे. AI ज्या प्रकारे हार्डवेअरला झिजण्यापासून वाचवतं, त्यामुळेच एवढी मोठी वॉरंटी देणं शक्य होतं.
हे एक वाक्य या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. एका अशा सिस्टममध्ये गुंतवणूक करणं जी स्पर्धकांपेक्षा जास्त काळ टिकण्यासाठी, चांगली कामगिरी करण्यासाठी आणि अधिक हुशारीने काम करण्यासाठी डिझाईन केली आहे.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आज आपण जे काही पाहिलं त्या क्षमतांच्या प्रकाशात सध्याची एनर्जी स्ट्रॅटेजी खरंच दीर्घकाळ टिकण्यासाठी बनवली आहे का, याचा विचार नक्की करा.